बस.
संपलं तर काय परत करता येईल.
नाही नाही संपू द्या, काय फरक पडत नाही.
आपल्याला दोन टाकायचे पंप.
हो करा चालू.
ते संपून जाईल. जंगलात आलाय जास्त.
हा ते त्याला ते तर पाहिजे, तो निळा कलरचा आला पाहिजे त्याच्यातून, हे लाल कलर.
रॉंग दे चांगला डोस.
काय नाही, सगळं टाकलेलं आहे, काय टेन्शन नाही.
ठीक आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्लॉट नंबर दोन, प्लॉट नंबर एक तुम्ही बघितलाय, त्याच्यामध्ये तुम्हाला मकाई प्लॉटचं बघितलं रिझल्ट. आता हा प्लॉट नंबर दोन आहे, शुगर केन प्लॉट. तर हा लागवडीच्या वेळेस, लागवडीचा हा ऊस आहे, लागवडीच्या वेळेस आपण याच्यामध्ये कशा पद्धतीमध्ये वापर केला आणि कशा त्याचा फायदा कसा झालाय तर तो आपण बघूया. तर सुरुवातीचे दोन तुम्ही बघू शकता, हे सुरुवातीचे दोन पट्टे जे आहेत त्या दोन पट्ट्यामध्ये आपण फक्त बेसल युटिलायझेशन केलं, रासायनिकचं बेसल युटिलायझेशन केलं आणि या स्वरूपामध्ये हा प्लॉट तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता की कशा पद्धतीमध्ये आहे, फुटवा कसा लागलेला आहे, अशा पद्धतीमध्ये ह्या हा तुमचा पहिले दोन प्लॉट आहे. ठीक आहे, आता आपण जाऊया आपल्या ट्रीटमेंट प्लॉटकडे, ज्याच्यामध्ये दाणेदार कोंबडी खत आणि लिक्विड कोंबडी खत, पोल्ट्री मॅन्युअर कॉफी आणि poultry manure with lim cake ह्या दोन प्रोडक्टचा वापर केला आहे. आणि हा प्लॉट बघू शकता तुम्ही कशा पद्धतीमध्ये, हा व्हिज्युअलमध्ये पण तुम्हाला लक्षात येतो, व्हिज्युअलमध्ये पण तुम्हाला बघायला भेटेल की कशा पद्धतीमध्ये आहे. आणि त्याचबरोबर या प्लॉटचा रिझल्ट तुम्हाला आता दाखवतो. तर मित्रांनो, तर याच्यामध्ये काय केलं आपण, याच्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो की याच्यात काय झालंय, काय बदल तो दिसतो दिसतो व्हिजिबल तुम्हाला दिसतोच आहे, पण एक्झॅक्ट काय रिझल्ट दिसतो ते तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही महत्वाचं बघू शकता की हा प्लॉट जो आहे याच्यामध्ये वापर नाही केलेला, याला फक्त आपण बेसल युटिलाइज केला होता. तर या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता याचे फुटवे तुम्ही बघू मोजून घ्या. आपण आपण सुरुवातीला याचे फुटवे मोजूया, एक दोन तीन चार पाच सहा, सहा मॅक्झिमम एक सात, सात फुटवे याला दिसतात. अजून पुढे या, याची हाईट पण तुम्ही बघा, हाईट पण बघून घ्या, हाईटचं प्रमाण पण बघून घ्या तुम्ही, याच्यामध्ये हाईट पण किती कमी आहे. ओके, ॲव्हरेजली अजून दुसरा एक चांगला फुटवा आहे तो पण बघूया आपण, चांगला फुटवा फुटलेला आहे. तर त्या ठिकाणी बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, छोटे छोटे फुटतात आहे, नऊ हे छोटे आहेत, दोन तीन आहेत, नऊ फुटवे तुमच्या ॲव्हरेजली इथे दिसतात आहे तुम्हाला. याच्या हा प्लॉटिंग करून जास्तीत जास्त फक्त एक दीड महिना झालेला आहे. दीड महिन्यामध्ये तुम्हाला हा दीड महिना पण नाही, मॅक्झिमम तीस थर्टी डेजच झालेत, थर्टी डेजमध्ये हा प्लॉटिंगचा रिझल्ट आहे. आता आपण ट्रीटमेंट प्लॉट लावला, ट्रीटमेंट बघा, तो शेजारचा प्लॉट आणि ह्या प्लॉटमध्ये डिफरन्स जागेवर तुम्हाला दिसत आहे. महत्वाचं तुम्ही बघू शकता की याच्यात असणारे फुट फुटवे तर दिसतच आहे जादा, पण महत्वाचं तुम्हाला याच्यामध्ये साईजमध्ये डिफरन्स लक्षात येतोय. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये फुटवे मोजूया आपण आता, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, नऊ ला खाली एक नऊ लागलेला आहे, आठ फुटवे आपण इथे सुरुवातीला दिसतात. पुढे बघूया, पुढे जसं जसं आपण येतोय तशा पद्धतीने तुम्ही आणखीन पुढे या बघा. तर ॲव्हरेज तुम्ही इथे बघू शकता किती आपली हाईट आणि उंचीमध्ये तुम्हाला डिफरन्स लक्षात येतो, फुटव्यामध्ये लक्षात येतो. त्याच्यामध्ये एक आहे, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, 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 नऊ, खाली नऊ लागलेला आहे आणि बाकी अजून फुटतात आहे. तर नऊ फुटवे तुम्हाला नऊ ते दहा फुटवे, याच्यामध्ये तुम्हाला सहा सहा ते सात फुटवे आणि नऊ ते दहा फुटवे प्लस हाईटमध्ये तुम्हाला डिफरन्स याच्यामध्ये दिसत आहे. आणि महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये हाईट, उंची याच्यामध्ये फरक तुम्हाला जाणवत आहे. आणि प्लस महत्वाचं म्हणजे तुमचा खालचा मोठा जो कोंब निघतो आहे, कोंब निघतोय खालचा, तो चांगल्या पद्धतीमध्ये ग्रो केलेला तुम्हाला दिसत आहे. तर असा ह्या पद्धतीमध्ये शुगर केनचा रिझल्ट तुम्हाला दिसून जाईल. आणि याच्यामध्ये हा फक्त तुम्हाला महिनाभरामधला डिफरन्स आहे, तीस ते पस्तीस दिवसामधला हा डिफरन्स आहे. हा डिफरन्स तुम्हाला अजून एक दहा पंधरा दिवसामध्ये याच्यात खूप चांगले चेंजेस तुम्हाला दिसायला भेटतील. क्रॉस करा, आता हे दाखवायचो आहे.